Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बारामती येथे अजितदादा पवार यांच्या अंत्यविधीला जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे, भरत गावित, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे व नगरसेवकांची भावपूर्ण उपस्थिती. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बुधवारी आज सकाळी बारामती दौऱ्यावर होते. दिवसभरात त्यांच्या चार महत्त्वाच्या सभा नियोजित होते. यासाठी ते सकाळी विमानाने बारामती येथे पोहोचले. मात्र विमानतळावर लँडिंग करत असतानाच विमानाला अपघात झाला आणि या दुर्घटनेत अजितदादा पवार यांचे दुर्दैवी निधन झाल्याची बातमी समोर आली. ही बातमी नवापुरात पोहोचताच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भरत गावित, नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे तसेच नगरसेवक भावूक झाले. दादांच्या आठवणींनी त्यांचे अश्रू अनावर झाले होते. तातडीने भरत गावित यांच्यासह नवापूर व नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते बारामतीकडे रवाना झाले. दादांच्या पार्थिवाचे अंतिम दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या अंत्यसंस्काराला उपस्थित राहून नवापूर व नंदुरबार जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी दादांना अखेरचा निरोप दिला. यावेळी नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे, नगरसेवक भालचंद्र गावित, नगरसेवक वतन अग्रवाल, अंबादास आतारकर, अमृत लोहार, फारुख शहा आदीसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. अंत्यसंस्कारावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भरत गावित, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे, सभापती व नगरसेवकांनी पुष्पहार अर्पण करून शब्दसुमनांनी श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी भरत गावित यांनी अजितदादांबरोबर झालेल्या मुंबईतील भेटी, चर्चा व विकासासंबंधीच्या आश्वासनांच्या आठवणींना उजाळा दिला. नवापूर नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसला एकाहाती सत्ता मिळाल्यानंतर अजितदादांनी खास फोन करून अभिनंदन केले होते. मी लवकरच नवापूरला येऊन नवापूरकरांचे आभार मानेन आणि शहराचा सर्वांगीण विकास करेन, असे शब्द त्यांनी भरत गावित यांना सांगितले होते. दुर्दैवाने दादांचे नवापुरात येण्याचे स्वप्न अपूर्णच राहिले. त्यांच्या जाण्याने नवापूरने एक जिव्हाळ्याचा नेता गमावला असून नवापूरकरांसाठी ही मोठी हानी आहे. दुर्दैवाने दादांचे नवापुरात येण्याचे स्वप्न अपूर्णच राहिले. त्यांच्या जाण्याने नवापुरात एक जिव्हाळ्याचा नेता गमावला असून नवापूरकरांसाठी ही मोठी हानी आहे. त्यांच्या नेतृत्वावर आणि शब्दावर विश्वास ठेवणाऱ्या नवापूरकरांच्या मनात आज पोकळी निर्माण झाली आहे. दादांची आठवण आणि त्यांनी दिलेले आश्वासन नवापूरकरांच्या मनात कायम राहणार आहे.